झाली आमची सकाळ. लोक गेली फिरायला ना, आम्ही अजून आमची तयारीच चालू आहेत. इकडे हे बघा. हॅलो फ्रेंड्स, आता झाली आमची तयारी, निघतो आता आम्ही. सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे. तर आता आम्हाला काय काय फिरायचं आहे ते तुम्हाला गाडीत बसल्यावर सांगू. चला, तर आता आम्ही आलो म्युझियम बघायला. इकडे आहे जलमहल, बघू शकता आमचे सगळे. आता घाई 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 झालेली आहे. चलो.
ये आपका है.
बघा, तिकीट आहे. चला, आता म्युझियम आपण एक्सप्लोअर करू. Hello friends, museum पाहिला आम्ही हा, पण आम्हाला काय आतमध्ये फोटोशूट वगैरे काही करून देत नव्हते, म्हणून मग आम्ही सगळं पाहून घेतला. छान आहे, सगळ्या पुरातन वस्तू आहेत, जुन्या एकदम. चला, आता दुसरं काय बघायचं आहे ते दाखवतो. हवा महल. आम्ही आलो उसाचा रस प्यायला. हा बघा, इकडे म्युझियम आहे आणि यांचे ओनर वरती राहतात. चला, जलमहल बघू. हा बघा, इकडे जलमहल आहे. फॉरेनरचे काय कमीच नाही इकडे. हा बघा जलमहल. हा बघा जलमहल, पण इथे का आतमध्ये एंट्री नाही आहे. हा सगळा बंद केलेला आहे.
झाड नाही पाहिजे इकडे. इकडे, इकडे, थोडा इकडे.
आपण ना जरा कॅमेऱ्यातून झूम करून बघू. सगळं पॅक करून ठेवलं इकडे.
किल्ला तिकडे असं काय करतो? नीट राहा ना नॉर्मल. इकडे बघ माझ्या इकडे बघ, थोडा नॉर्मल इकडे बघ थोडासा.
पुरातन काळाच्या सगळ्या वस्तू. काल आम्ही तिकडे एकदम त्या साईडला होतो, तिकडच्या डोंगरावर म्हणजे किल्ल्यावर. तिकडनं आम्ही जलमहल पाहिला. थोडंसं व्हिडिओमध्ये पण दाखवलं तुम्हाला. राजस्थानी ड्रेस घालून सगळे फोटो काढतात. अशा प्रकारचे पोशाख. चला, आता आम्ही निघालो दुसऱ्या स्पॉटला. हा जलमहल बघू शकता, बघून घ्या सगळ्यांनी. चला, आता आम्हाला तिकडचा रस्ता क्रॉस करून जायचं आहे. हाय गाईज, आता आम्ही चाललो अजमेरला. तर चला, आम्ही बघा कसं वाळत टाकलं आमचे टॉवेल वगैरे, कारण टॉवेल सगळं ते वाळत टाकायला टाईम भेटलाच नाही. आता इथे सगळे खिडक्यांवर टाकलेले आहेत प्रत्येकाच्या. तर आता अजमेरला जायचं आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करूया. बांगड्यांचे शॉप बघा इथे, लाखीच्या बांगड्या, मारवाडी पॅटर्न, सगळे ते शॉप आहे. काच, ब्रास. आपल्याकडे केवढे महाग होते त्या बांगड्या. ठीक आहे. चालू आम्ही जयपूर सोडून आता आम्ही पुढे गेला तुम्हाला अजमेरला जायचं. आम्ही निघालो आता अजमेरवरून पुष्करला आणि तिकडे काय आम्ही व्हिडिओ वगैरे नाही काढली. सगळं आम्ही रूमवर सगळं म्हणजे गाडीमध्ये सगळं ठेवून दिलं आणि मस्त दर्शन झालं आमचं, एकदम भारी छान वाटलं दर्शन घेऊन अजमेरचं. लेक बघा एवढा मोठा आहे, म्हणजे आपला तलाव, आपल्या भाषेत तलाव, मोठा असा तलाव आहे, मोठा तलाव. ते चहा प्यायला आमची बसते सगळी बाहेर मंडळी बघा चहा पितात. ती बसले आतमध्ये, मला आले कंटाळा यायला. बाहेर मस्त असा तलाव आहे. आणि इथे कुल्लडमध्ये चहा छान गरम आहे, पण चहा पिऊन घेते मी बाहेर. ते भेटते कुल्लड चहा. आमची इकडे गाडी थांबलेली आहे. बघा सगळी मंडळी. चंद्र बघा केवढा सुंदर आले, अर्धा चंद्र. घेतल्यात मोमोज खायला इकडे. घे गौरी, चल घे. या तुम्ही पण खायला. हा?
नाही.
आपण मोमोज खाणार नाही, जेवण कॅन्सल.
तुम्हीच खाते मोमोज, आम्ही जेवू.
जेवण जेवण खाल्ला कोणी?
मोमोज खाणार आहे, जेवण करणार आहे.
हा. काढला का जो स्नॅप?
हो. चांगलं आहे का टेस्ट?
हो.
आता का तुम्ही? मला मी तंदूर चालू होतो का?
मला नाही मस्त मग मोमोज का ते त्याच्यापेक्षा भारी आहे.
पिझ्झा आला, पिझ्झा आला.
अरे घे ना पटकन.
पटापटा घ्या, चला. आता पिझ्झा आलेला आहे. कसा आहे चिनू? टेस्टी.
यम्मी आहे.
यम्मी आहे. दे मम्मीला दे. आहे का अजून एक? घे घे.
दे ना का तो दे तुझ्या हातातला, तुझ्या हातातला.
आ, जाम गरम आहे रे. या पिझ्झा घ्यायला.
तू घे, तशीच घे.
मी घेता ना, त्यांना आण ना, त्यांना दे.
मम्मी पळ झाला.
ठेवायचं. बस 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 बस, मला नाही सॉस आवडत जास्त.
आता म्हण ना, आपल्याकडे भेटला काहीतरी खायला.
तर मग चिनूचे आले फ्राय मोमोज.
कुठून कुठून गेली का मेनूला?
नका जेवण नाही रूम मध्ये.
3350. आमच्या बॅगा बघा कशा एकावर एक, एकावर एक
पडलेलं आहे.
पोहोचलो पुष्कराजला. आता इथे आम्ही हे रूम बघायला लावलेले आहेत, बघू शकता. हे बघा, आम्ही घेतलंय मस्त जेवण बनवायला आपला घरगुती. हा आमचा हॉटेल.
सही है इधर में
पेट नाही या.
करना चल लो भाई.
चालू आहे.
ले.
हा, झाला बाबा चालू.
नहीं होना चाहिए बस.
नाही तर एवढं आता चावल भिजवलेलं.
बराबर है, ढीला तो नहीं है, पानी डाला है.
आता नाही वाटणार तर बरोबर आहे. अजून फास्ट नाही का होणार?
डाळ नाही टाकायची त्याच्यात.
अगं पण कापायचे आहे. हा.
तो वरती नाही कापायचा.
मोरी काढ.
तुम्हाला त्रास आहे का त्याचा?
मला जरा कच्चं कच्चं ठेवून दे. काही काना कच्चं ठेवता, काही काना असं ठेवता.
हे काढलं का?
मला पण लालच लागते, मी बरोबर काढते.
मला पण लाल पाहिजे.
हे पोरांना
आलं म्हटलं आलं.
कमी भेटले.
एवढं पण नको लाल.
मग पाहिजे.
मग
मग पक्की करतो.
नाही, मी नाही करतो.
8 आणि ते 10 झाले ना. बघू वाजले बापरे.
तू थांब, आम्ही उठते.
9:30. गॅस कमी, गॅस कमी कर ना पहिले.
घ्या ना मीठ, घ्या ना.
बाई, मीठ यावं टाकू ना.
मीठ यावं टाकू या ठेव खाली ठेव.
काय?
घे ना मम्मी, चम्मच घे.
चम्मच दे इकडं, दोन्ही पण घे ते चम्मच. तो पण घे.
थांब ना जरा, होऊ दे ना, होऊ दे ना.
थांब ना, होऊ दे ना जरा, कच्चा करता का?
कच्च्याच आहेत त्या.
आता गॅसवर ठेवायला लागेल मग.
हा.
ठेवू का? ठेवू. बघ, लागत नाही का?
थोडा वाकडा आहे.
बघ ना. मग मी कशाला आणलं नवऱ्याने माझ्या खाली मागून.
ए मग आण मिरच्या, आण मिरच्या, कमी पडतील. पकडून होऊन गेला ना.
डबा फोडला तर होतं मग काय करते बघ ना.
त्यात कधी लगेच कसं काय कपल?
ये ना परत. तुझ्याच बरोबर पुसलेला आहे ना मग ह्यो.
हो.
आणि चव
एकदा ओली ना झाला तर झाला.
थांब, बाजू बाई, बाजू बाई.
चल डाल आरामात मग.
हो जाएगा बराबर. हाँ, ये छोटा हो गया.
अभी क्या करेंगे? दो ही लाया है ना हमने.
क्या करेंगे अभी? ये बहुत छोटा हो गया.
यही तो कह रहा हूँ मैं, अभी तो इसमें पानी डलेगा.
पानी डलेगा.
घे ना, या डब्याला जाऊ.
थांब ना, तिला गरम होते, थांब ना.
राहून दे, राहून दे, नको पाणी.
मैं भी 50-60% तो मैं भी जानता हूँ बनाना.
थांब ना, हा डाल गरम होते जरा. क्या खाना?
हाँ.
जो सामान नाही पाहिजे ना तो ठेवून त्याला गाडताना. टाकला का मीठ? टाकला मीठ, टाकला.
का ग? आपली डाळ बघा कशी मस्त झालेली आहे, गरम गरम. मस्त जेवायला बसलो आम्ही सगळी. या सगळी जेवायला.
कुठला देव आहे इथे? सावरिया. सावरिया पुष्करचा कुठला आहे?
देव.
ब्रह्मदेव देवा म्हणा पाव. मला वाटतं ते दारात.
तुझ्या दारान जेवायला बसलो आम्ही.
The next morning.
सकाळची पॅकिंग झाली आणि आमच्या मॅग्या इथे बघा, मॅगी बनवायला घेतली इथे सकाळी सकाळी 7 वाजता.
राहू दे ना, तो खुल्ला आहे ना.
मॅगीचा अवतार कशाला?
हॅलो.
थोडीशी कच्ची, एकदम नॉर्मल. हाय गाईस, आता मी आहोत कुठे? अजमेर मध्ये.
पुष्करमध्ये आहेत आम्ही आता. तुम्हाला कालच सांगितलं आम्ही. आणि आम्ही जातो तिथे आम्ही बघा काय करतो. इथे आम्ही आमचा चॅनल लावलेला आहे. आम्ही मस्त हॉटपॉटमध्ये मॅगी बनवायला घेतले. प्रत्येक पोरांनी आमची मॅगी खाल्ली. आम्ही बाहेर करू नाश्ता.
जुगाड, एक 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 जुगाड आहे. चला, आता आम्ही निघालो फ्रेंड्स ते पुष्कर मंदिरात. तर चला, आता पुष्कर मंदिर बघूया. आणि आमचे सगळे निघाले. इकडे आमचं चालू आहे मॅगी खाणं.
पिंक बाय पिंक.
चाललो आता पुष्कर मंदिरात आणि तो एक ब्रह्मदेवाचा एकमेव असं मंदिर आहे आपल्या एक पूर्ण भारतामध्ये. तिकडे चाललेलो आहोत. झाला आमचा मस्त योगायोग. हा एकमेव आपला ब्रह्मदेवाचा मंदिर बघायचा. तुम्हालाही दाखवतो, बघूया आपण ब्रह्मदेवाचं मंदिर बघू. आणि खूप त्याची म्हणजे हे आहे कहाणी त्याची, तुम्हाला थोडंसं सांगेनच मी कशी कहाणी कशी नाही. काल रात्री आमचं असं डिस्कशन चालू होतं थोडं थोडं. चला, आपण मस्त ब्रह्मदेवाचं मंदिर बघूया. तुम्ही कधी कुठे पाहिला नसेल तर इथे बघूया आता.
चप्पल इकडेच काढली.
चला, आम्ही निघालो.
तो छोटचा नवरा पण नाही का?
सगळे फॉरेनर आलेत बघा इकडे, त्यांची टूरच आलेली आहे.
जैसलमेर शॉपिंग जैसलमेरला.
बोल ना आता, काही नुसतं हाय
Hello, how are you? I am fine.
वा, इकडे पण मंकी आहेत, माकडे आहेत. बैल आहे तो.